माय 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 माय, इतलं काय डाचं कर रायनी व तू? हा, मी बी खानदेशनी शे बरं, तू ध्यानमा ठेव. हा, ओ my व काय वय न इन ना इतलं डाचं चाली राहीन ना, नको सांगू तू. आवो बहीण, म्हणा पोऱ्या तटे रस्तामा हागना, इन कोणतं ताटमा ई घेते. ताटात आलं म्हणे माझ्या. तो रस्ता आहे तिथे, तिथं माझं लेकरू हागेल नाही तर काय पण करेल, तुझं काय जातंय ग तिथे? हा, आणि एवढंच नाही बरं बाई, ही एवढी बेकार आहे ना, हिने त्या दिवशी काय केलं माहितीये? आता त्या दिवशी तो फुगेवाला आला तर तो म्हणत होता, "व म्हणी माय बडला विकस केसावर फुगा." मी म्हणतं केसावर फुगे भेटतात, तर बो म्हटलं, "हे माझे नख काढलेलं आहे, हे घे आणि याच्यावर मला काय देशील रे?" व बहीण, हा इतली खिदी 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 हसायला लाग गई ना. मग जसं काही इलेच मागवतो मी. भलती बेरड शे हा तू. आणि मग आणि आता त्या नुसत्या चुगल्या करी रासती. हा, इतलीशी बी, इतलीशी बी माल्या इतलीशी बी आवडत नाही आई. हा, आणि सासूनं नाव तू नुसतं कुचू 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 करी रास, नंदासनं नाव तू बोटे मोडी रास आणि दुसराले शिकाडस ती. हा, आणि मी काही कमी शे? मी बी धुळानी शे, ध्यानमा ठेवजो. मग तू जळगावनी शे ना, तर मी धुळानी शे. काही बोलू नको, काही गरज नाही शे तुनी मने. वय तर थी आवाज शिलक आकाडी लाव तुले निंग.